सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्या काय मागणी आहे नक्की?
आपली प्रमुख जी मागणी आहे, जुना आंबेगाव डिंभे धरणात विस्थापित होऊन शिल्लक राहिलेलं जे महसुली क्षेत्र आहे ते महसुली क्षेत्र लगतच्या बोरघर ग्रामपंचायतीला जोडण्यात यावे ही आमची प्रमुख मागणी आहे.
कधीपासून चालू आहे आंदोलन?
हे आंदोलन कालपासून चालू आहे, परंतु ह्या आंदोलनाची खरं सुरुवात 9-10 वर्षापासूनच झाली होती. याच्या अगोदर पण 3 वेळा आंदोलन झालेलं आहे आणि हे जोडण्याबाबतचा प्रस्ताव सरकारकडे याच्या अगोदर 3 वेळा पाठवलेला होता, पण काहीतरी तांत्रिक त्रुटी दाखवून आजपर्यंत ह्या सरकारने इथल्या सर्वसामान्य नागरिकाला मूलभूत हक्कापासून वंचित ठेवलेलं आहे.
सर काय सांगाल, काय काय मागणी आहे आपल्या?
आत्ता जे सांगितलं तसं राजू घोडे यांनी की जे शिल्लक क्षेत्र आहे मौजे आंबेगाव इथलं ते शेजारच्या बोरघर ग्रामपंचायतीला जोडावं. तसा शासन निर्णय आहे की असं ज्यावेळेस शिल्लक क्षेत्र राहतं, कोणतीच ग्रामपंचायत नसते, तेव्हा लगतच्या ग्रामपंचायतीला जोडावं आणि त्यानुसार बोरघर ग्रामपंचायतीने ठराव केलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की बुवा आमच्या ग्रामपंचायतीला हे क्षेत्र जोडण्यास आमची काही हरकत नाही. त्याच्यामुळे प्रशासनाच्या पातळीवर राज्य शासनाने तात्काळ हा जो काही विषय आहे तो मार्गी लावावा आणि शिल्लक क्षेत्र तिकडे जोडावं.
आता बरेचसे लोक असे आहेत की त्या ठिकाणी ज्यांनी बांधकाम चालू केलं होतं, जसं की पंचाळी असेल, त्या ठिकाणी पण एक बांधकाम फॉरेस्टवाल्यांनी बंद पाडलं वगैरे, किंवा आता तुम्ही जे आंबेगावचं सांगताय हे जे जिकडनं हे लोक आलेत वगैरे, तर त्यांच्या इथं पण मला वाटतं की हा प्रॉब्लेम खूप दिवसापासून आहे ना?
नाही, हा विषय वेगळा आहे. यांची ऑलरेडी यांना घरकुलं मिळालेली आहेत आदिवासी विकास विभागाने आणि त्या घरकुलाची नोंद मात्र ग्रामपंचायत कोणतीच करत नाही, कारण की ते क्षेत्र जे आहे शिल्लक क्षेत्र ते कुठल्याच ग्रामपंचायतीला जोडलेलं नाही आणि म्हणून त्यांना जी आदिवासी विकास विभागाकडनं घरकुलं मिळाल्यात त्याची नोंद व्हावी, त्यांच्या जन्ममूर्तीची नोंद व्हावी आणि त्यांना एक ग्रामपंचायत मिळावी म्हणून हा लढा आहे.
ओके. हा हा.
आणि म्हणून आता आम्ही ऑलरेडी जिल्हा परिषदेला प्रस्ताव केलेला आहे. जिल्हा परिषदेने तो प्रस्ताव मंत्रालयात पाठवला आहे. मंत्रालयामध्ये सुद्धा प्रधान सचिव डवले साहेब असतील, इथले सीओ संतोष पाटील साहेब असतील, यांनी आम्हाला सहकार्य केलंय आणि हा प्रस्ताव बऱ्यापैकी सँक्शन झालेला आहे. सचिव महोदयांच्या स्वाक्षरी झाली, मंत्री महोदयांची स्वाक्षरी झाली असं कळतंय. पण आम्हाला जोपर्यंत बोरघर ग्रामपंचायतीला जोडल्याचं नोटिफिकेशन मिळत नाही तोपर्यंत मात्र आम्ही ही जागा सोडणार.
दादा काय सांगाल,
जे आमची घरे बोरघरला ग्रामपंचायतला जोडण्यात यावा ही फक्त मागणी आमची.
किती दिवसापासून हे सगळं चालू आहे?
ते कालपासून चालू आहे आणि बरेच वर्ष
नाही, पण आधी पण मला वाटतं की आधी पण काही झालं याच्यामध्ये आंदोलन वगैरे.
हो झाले मग म्हणजे तरी जो पहिले पण बसलो होतो आम्ही, 10
एक महिने 2 महिन्यापूर्वी.
2 महिन्यापूर्वी पण बसलो होतो आम्ही, तरी पण आम्ही काही वरतून आम्हाला सबूतच आले नाही.
तेव्हा काय निर्णय झाला होता, काय सांगितलं होतं?
निर्णय सांगितलं होतं त्यांनी, होऊन जाईल म्हणतो त्यांनी, पण ते काही झालंच नाही. ते मग आम्ही आंदोलन ठेवलं आणि बसलो इथे.
नक्की तुम्हाला अडचणी काय येतात त्या ठिकाणी?
आमचं जातीचं दाखले ते भेटत नाही, आधार कार्ड भेटत नाही, राशन कार्ड पण हे पण आहे ते पण भेटत नाही, पुढं जन्मतारखी हे सुद्धा भेटत नाही, बारीक पोराचे बाबा एवढं.
आता मुलं शाळेत जात आहेत का तिथले?
बाकीची ज्यांचं आहे थोडक्यात ते जातात, बाकीचे असेच आहेत घरीच.
जन्माची नोंद नाही म्हणून मुलं शाळेत जात नाही का?
हो, आधार कार्ड ना बाकीच्यांना, बाकीच्यांचं जे मागतात मास्तर लोक जे मागतात त्यांच्यापाशी नाही, मग जशी घरीच बसून राह.
सरपंच ग्रामसेवक काय बोलतात तिकडचे?
ते काय म्हणते नाही ते तिथं गेलो असं काही अडचणी असले मागे गेलो का आम्हाला देती नाही, घोडेवाला पाठवतात, घोडेवाला गेलो ते घोडेवाला परत मागं पाठवतात बोरघरला, तर तुमची नोंद कुठेच नाही.
असे किती मुलं आहे टोटल की शाळेत जात नसतील असे?
तरी टोटल मुलं 10, 12, 15 एक मुलं आहेत हो, अडचण नाही.
शाळेत जात नाही ह्या अडचणीमुळे. दुसरी काय अडचण आहे तिकडे तुम्हाला?
दुसरी काय ना, आम्हाला हेच पाणी पण काही असं बुवा नाही, मच्छीमारच करतो आम्ही, सुविधा काहीच आम्हाला नाही.
दादा काय सांगशील तू? काय नाव आहे तुमचं?
मंदा वाघ.
बरोबर. काय नक्की तुमच्या मागण्या आणि काय अडचण येते तुम्हाला त्या ठिकाणी?
आमच्या मागण्यालाही भरपूरच, रात्र पुरायची नाही, दिवस बी पुरायचा नाही सांगितलं तर, इतक्या मागण्या. अख्खा समाज कातकरी आमचा असा मागास आहे. नाही आधार कार्ड, नाही जन्माची नोंद, नाही मृत्यूचा दाखला, नाही जातीचा दाखला, काहीच नाही. आणि मतदान काहींची एक एक आहे तर बोरघरलाच आहे, कोणाला राशन कार्ड आहे तर बोरघरलाच आहे, आधार कार्ड आहे तर बोरघरलाच आहे. आणि मग हे का नाही देत? कोणाची एखाद्या पोराची जे जन्माची नोंद होत नाही ती, एखाद्याला आधार कार्ड नाही, एखाद्याला रहिवासी दाखला लागला तर ते देती नाही. का बरं का देत नाही? आता एखाद बाबा झाली नदीलाच बाळातीन झाली ती, त्याला जर एखाद गेलंच पोरग, हे बाबा मला मूल झालंय, माझ्या मुलाची नोंद करा कुठं तरी, एकही बी देत नाही. कधी सिस्टरीन घरापर्यंत येत नाही. झाली डिलिव्हरी मग मागून ती येणार, आईच करणार, मी केली. हे असं असतं का? मग तू तरी दे ना जन्माची नोंद त्याची, तू आलीस ना मग तू तरी याची नोंद दे ना. याच्यामुळं अख्खी शाळा शिकणारी पोरं मागं राहिल्यात. काही काही पोरं ही आहेत ही आश्रममध्ये शिकल्यात, बिन याची वारस वारस सुद्धा नाही त्यांना, इतकी शिकलेली. काही कोणाची 5वी झाली, 6वी झाली, 7वी झाली. मग हे का बरं? आणि याच्या मागं आई वडील आज पंज होतं, हे सगळं आंबेगावला लागलेलं होतं. मग आता आंबेगावला झालं धरण, धरण होता होता जसं तसं तसं नदीकडेला वर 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 आले, पण त्यांना गाव नाही सोडलं. हा आंबेगाव तालुका अजूनही अजून बी तिथंच मेले काही, आणि काही त्यांची बाबा आहे वारस जरा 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 थोडी थोडी.
मग यांना काहीच नाही ना, काय करणार डॉक्युमेंट नसल्यावर. आणि हा कातकरी समाज असा आहे की खूप भित्र आहे, कधी बोलणार नाही, कधी काही करणार नाही, असं आहे. कोणाच्या बांधावरनं जाणार नाही, का तर भांडणं होत्यात, का तर आपल्याला वाईट समजतात, अशांना मागं राहिला. आणि मग हे आंदोलन कशासाठी, त्याच्यासाठीच केलंय की आम्हाला कुठंतरी निवारा द्यावा, कुठंतरी आमची नोंद व्हावा. ही का बरं करत नाही? एकच मतदान असली, एवढंच झोपडं असलं त्याची मतदान आहे बरं का, मग एवढं एवढं झोपडं असलं ते माणूस आता शेवटच्या टेपवर आहे, पण त्याची मतदान आहे त्या माणसाची. मग तो जुलाबात मुतात पातात असं 8 लाखाची गाडी त्याला न्यायला येते, काय येते, कशासाठी? यांचं भलं करायसाठी का, यांचं चांगलं होतं म्हणून? मग त्याला तसं, मग ह्या माणसाला तुम्ही दवाखान्यात का बरं नेत नाही? मग त्याची मतदान अंगठा उठवाय पुरता 4 पुढारी कोण मंत्री असन ते धरून त्याला जुलाबात हागलेला मुतलेला नेऊन गाडीत बसवत्या. 4 लाखाची का म्हणा 2 लाखाची गाडी त्याला न्यायला त्या सफरात येते. एकदा मतदान झाल्यावर ते परत तिथं बघतात का? का बघत नाही? मग कवर हा कातकरी समाज कवर मागं राहायचा. आज जसं आंबेगाव आता 40-45 वर्ष झाले असेल त्या धरणाला बरं का. मी काही शाळा शिकले नाही हा, काहीच अडाणीच आहे. आमच्या काळात शाळा बी नव्हती, होती तर कातकऱ्यांचा वास येत होता, येऊ देत नव्हते शाळेच्या दारावरनं सुद्धा गेले नाही. त्याच्यानंतर कसं जरा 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 बाबा पाठवा म्हणून आश्रम मध्ये ही पोरं कसं बी किड्या माकुड्याचं जेवण खाऊन शिकल्याची पोरं जरा जरा, कोण 5वी शिकलं, कोण 6वी शिकलं. मग इतका समाज आमचा माग. इथं गटारं सुधारली, इथं 7-7 मजली बिल्डिंगी झाल्या, संडासामध्ये तोंड दिसल्यात. मग एवढासा निवारा आम्हाला सरकारनं करावा ना, तो निवारा बी जाऊ द्या. अरे निदान ते ग्रामपंचायतीला जोडा आमचं एखादं, का बरं जोडत नाही मग? का जोडत नाही? ग्रामसभा असली तर मतदानवाल्यांना न्यायला येतात तुम्ही गाड्या घेऊन, मग त्यांचं करा ना, त्यांना काहीतरी निवारा द्या बाबा. आमची तर एवढीच मागणी की आम्हाला निवारा द्या आणि कुठंतरी ती आमची जोड करा, आमच्या मुलाला जन्म तारीख द्या, कुठं एखादं मेलं तर त्याचा मृत्यूचा दाखला द्या, काहीतरी आम्हाला रहिवासी दाखला लागतो तो द्या. हे का नाही देत बरं? तुमच्या मतदानासाठी तुम्ही त्या झोपडात का शिरता? कशासाठी शिरता? तुमचं भलं करण्यासाठी. आहेत ना 20-25 मतदान आमच्या गावातच, मग ती बोरघरला चालत्यात आणि हे जोडणं का नाही चालत? का चालत नाही बरं? ते आंबेगावला जोडा म्हणतात. आता आंबेगावला जर रुपया असला तर तिथं जातील ना माणूस. काही जर त्याचं बाबा नोंद करायची असली कशाची तर ती कुठं जातील? 30-35 किलोमीटर आहे का 50 किलो, 50 रुपये लागते तिथं यायला जीप गाडीनं. आता हाफ तिकीट झाली म्हणून 20 रुपयात येतात. ते बी कुणाकडे आहेत नाही आहेत. दिवसभर रात्र दिवस ते जाळी सोडणार, पावशेर अर्धा किलो मासे, त्याचा अर्धा किलो धान आणायचे, मग ते चूल पेटवायची, मग खायची. एवढा मागस पिढून पिढी गेली ना ते आंबे गावातच. आमचे तर आई वडील आज पण जाई मेलं, भावंडही मेली, आम्ही बी मराय आलो तरी तुम्हाला एवढासा निवारा होत नाही. नका तो निवारा, पण झाई निवारा तो तरी जोडून घ्या. निदान लाईट द्या आम्हाला, निदान पाण्याची सोय करा. ती होत नाही का त्यांच्याकडून?
किती मुलं असे जे शाळेत जात नाहीयेत?
लई मुलं ती तिथं 50-60 निघतील, लहान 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 लहान. आणि ती आता संस्था काढली होती तर त्याच्यात 26 घरकुलं झाल्या. एक एवढी एवढी अंगणवाडी तर ती कवा तरी ती बाई तर एक दोन शिकवती का नाही, काय शिकवती का असं. मग कवर मग ती जर पोरं शिकली असती तर काहीतरी बाबा एका घरातली दोन शिकली तर काही बी काहीतरी लागलंच असतं ना जरा, तर घर चाललं असतं का नुसतं ते त्याच्या नोकरीवर म्हणा चाललीच असती ना, चटणी भाकर त्यांना खालीच असती का नाही. मग याच्यामुळं हा समाज मागं राहिला आमचा.
याच्या आधी पण तुम्ही आंदोलन केले होते ना?
याच्या आधी बी इथं बी केलं तिथं बी केलं, उपोषण सलाईन लागले आम्हाला, आज देतो देतो उद्या देतो देतो कवर. मग आता झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. ते कुठंतरी आम्हाला जोडून देणे ते बोरघरलाच रेशनिंग आमचं तिथलं, आधार कार्ड तिथलं, मतदान तिथलं, हे जोडायचं का जीवावर येतं त्यांच्या? हा, मतदान असली म्हणजे सगळ्यांना गाड्या घेऊन यायची, ओ तुम्ही चला, ओ आमचं चला, ओ फलाना चला. आणि मग ते झालं का झालं का आम्ही हाय तशीच का आम्ही आमच्या परत तुम्ही डुकून बघता आणि तो टाइम आल्यावर का तुम्ही येता आमच्या घरी गाड्या घेऊन? हा, म्हणजे त्या टायमाला तुम्हाला खुर्च्या मिळतात तवावर, त्या खुर्च्यांचेच पाय मोडले मग मग येतील का ते? तर ह्यो कातकरी समाज जवळ गप तवर गप, नाहीतर मग लय बेकार. एकदा पिसाळा ना मग कुणाच्या बापाला आवरत नाही, मग वकील कमी पडतो त्यांच्याजवळ.
काय व्हायला पाहिजे तुमचं असं म्हणणं आहे आता याच्यामध्ये?
आमचं असं आहे का आम्हाला घरकुलं मिळाली पाहिजे आणि ती घरकुलं बोरघर ग्रामपंचायतीला जोडल्या गेली पाहिजे, एवढंच आहे आम्हाला, दुसरं काही मागणी नाही आमची. त्या
आता हे मुलं जे शाळेत जात नाही वगैरे हे कशामुळे जात नाही म्हणताय मग?
मग त्यांच्याकडे पैसा नसतो. आता 5वी 6वी पर्यंत शिकतात, तिथून डिपॉझिट भरा 4000 भरा, 5000 भरा, 6000, मग काय करणार? तिथं रुपया कपाळाला चिटकवायला मिळत नाही. तुमच्या खिशातला असता तर चिटकवा आणि ह्या कुठं तरी उचलून पटकन उचला पण असं असतं. मग त्यांना त्याच्यामुळे ही पोरं मागं राहिले. ते जर पैसे नसलं तर काय करणार भरायला? का शेतीत भाड्यात मोलमजुऱ्यात कुठंतरी मोलमजुरी करावा. 4 दिवस आहे का 5व्या दिवशी झाली, पण 2 दिवस मिळालं का झालं. ते घरातच चूल पेटणाला जात, त्याच्यात बी लागत नाही का बाई माणूस आहे, साबण लागतो, तेल लागतं, काय काय लागतं ना, चटणी मिरची लागती. का नुसतं तांदूळ आणलं आणि उकडलं आणि खाल्लं, त्याला बी मीठ लागतं, हळद लागते, काहीतरी चटणी लागते, तेव्हा ते गोड लागतं. तरी आमचं काही नाही, हाय बाबा चाललंय आपलं खान राहा बांधा झोपडे. मग ते माड्यांची आशा करत नाही आम्ही. 4 वाशाची झोपडी ना आमची 3 लाख मोलाची, कधी या महालाची आशा केली नाही आम्ही. पण आता म्हणलं जर एवढ घर जर झाली, आता ही पोरं बाळ झाले, आमचं ते गेलं संपलं, आज आहे न उद्या नाही, पण निदान पोरं नातवंड यांचं तरी पुढं चालू द्या जरा जरा.
आता आई बाप बी गेली तशी, त्याच्यात भावंड बी गेली. आता आमची आहेत पोरं बाळ, आता आम्ही बी खपतच आलोय ना. आता पोरं बाळत बाबा, त्यांची पोरं ही तरी कुठंतरी निवाऱ्याला राहू द्या. मेला एखादा तर माझ्या जाग्यात जाळू नका, तिकडं न्या, तिथून उचला इकडं आणा. चुलत्याला तीन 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 सरण रचले, तीन तीन जागा बदलवल्या, जागा नसल्यामुळे. मग कवर मग आम्ही काय तुमच्याकडे जमिनी जुमला मागत नाही, आम्हाला फक्त आम्हाला घरं द्या आणि ती घरं ग्रामपंचायतीला जोडा, एवढंच आहे निवारा. बस, आमची दुसरी मागणीच नाही. मग आम्हाला शेळ्या द्या, मेंढ्या द्या, काही द्या. मग आमची पोरं मोलमजुरी करतात, ती कष्ट करतात, सुरगाव आणि दगडी उचलतात, खात्यात कशी, पण त्यांना राहायला निवारा नाही तर काय करणार, कवर राहणार हे अशी. बरं ती शिकली आता जरा जरा, त्यांच्या मुलांचं काय, त्यांच्या मुलांनाही बाई जरा जरा थोडं शिक्षण पाहिजे का नको? आणि न शिकल्यामुळं माग राहिलाय हा समाज.
जन्माच्या ज्या नोंदी आहेत याबाबत काय सांगतात ग्रामपंचायत तुम्हाला? मग
नोंदी ती नाही, ती आंबेगावला जा म्हणतात, गावठाण्यात घोडेगाव मध्ये तिथं जा, तिथं गेलं का म्हणतात अहो इथं का कधी नोंद केली तुमची, असं होतं. आता वडील ते होते आजोबा, त्यांच्या होत होत्या नोंदी ना ते गावातच. मग ती सातवी का आठवी पिढी ही आमची, आता पाचवी सहावी असं. मग आता ते जुने जुने माणसं संपले, आता नवीन यांना आम्हाला कोण विचारतं, असं झालं. मग ते म्हणलं सगळे नवीन इथं जोडल्या घालवा, इथं सगळंच आहे ना, तुमचं आधार कार्ड आहे, तुमचं रेशनिंग आहे, ते बोरघरला देतात आणि हे जोडत का नाही? ते म्हणतात मनसुळी गाव पाण्यात गेलं गाव, बुडीतात गेलं गाव. आणि मतदान कसं चालतं मग बुडीतात का चालतं? ते बी बुडू द्या ना मग, नका नाही येऊ आमच्याकडे का बरं, मग ते बी बुडू द्या ना. मग काय आमची एवढीच मागणी की आम्हाला घरकुलं द्यावा आणि ती घरकुलं ग्रामपंचायतीला बोरघरला जोडावी, एवढीच आहे आमची अपेक्षा, दुसरं काही नको आम्हाला, फक्त निवारा पाहिजे. मग सिटीत एवढ्या एवढ्या बिल्डिंग केल्या, मुठभर जागा आम्हाला मिळत नाही, मुठभर जागा ती बी पडीतच राहत ना आमच्याकडे, किती बी डोंगराला, त्या डोंगरातच एक बारी जर डोंगर आला तर माळीन वाणी होईल आमचं बी, माहिती आहे. गेले तर तो माणूस काय म्हणला, तुमची घरं कुठं बांधल्यात कोणत्या संस्थेनं, तिथं जा. तलाट्याक गेले, मी स्वतः गेले बरं. ते म्हणले
कधी कधी गेलं काय झाल्यावरती?
ते चक्री वादळ कवा झालं गेल्या वर्षी 2020 मध्ये 4 घरकुला अशी पत्रे फेकून दिले पार.
हा हा हा.
त्याच्यात आमचं होतं एक, चुलत बहिणीचं एक आणि भाशी यांचं एक. मग ही आखी पत्र वहिनीच्या घरावर तुटून पार. मग तरी पण मी गेले, म्हणलं गप्पा, म्हणलं मी जाते. मग मी तिथं गेले बर का, पहिली गेले आपल्या बोर घरात. ते काय म्हणले, बाबा तुमच्या कोणत्या संस्थेनं बांधल्या तिथं जा, हे आमच्याकडं नाही. झालं, डिंब्याला आले तलाठी आपला, त्याच्या का आले. म्हणलं अहो आमची घरं उडाली, काय करायचं साहेब? म्हणतो अहो यांची नोंद आमच्याकडं नाही. झालं, गेलं, बसले का गप. मग मी म्हणायचे कुणा कामशे सरांना विचारलं तर मग तो आता ती तांबे मॅडम आहे तिला विचारा. त्या तांबे मॅडम का गेले ते दोघ जण, मग त्यांना पत्रे आणि ते एवांडे एवांडे खांब दिले आणि ते कसं तरी झाकून दिलं, त्यांना दिलं. म्हणजे ते संस्थेनं बांधले त्यांना दिले, दिले चार चार पत्रे, पण ते कसं तरी दिलं आडुसा करून बाबा. असं आहे.
काय सांगाल तुम्ही?
मला जे सांगायचं होतं, आता त्यांनी सांगितलं की हे पत्रे संस्थेने दिले. चक्रीवादळामध्ये जी घरफोड झाली तर इतर गावातल्या लोकांना प्रत्येक घराला जशी नुकसान झाली तशी दिली. कोणाला 15,000, कोणाला 20,000, कोणाला 30,000, जसं पंचनामा करतात. यांची घरं कोणत्याच ग्रामपंचायतीला नोंद नसल्यामुळं त्याचा रेकॉर्डवरती काही आलं नाही आणि त्यामुळे त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. म्हणजे हा बेसिक मुद्दा आहे की जर तुमची घरं ग्रामपंचायतीला जोडली म्हणजे तो भाग ग्रामपंचायतीला जोडला तर सर्व पायाभूत सुविधा त्यांना देता येतात. काही अशी नैसर्गिक आपत्ती आली तर तीही मदत देता येते. म्हणून बेसिक जो मुद्दा आहे ग्रामपंचायतीला जोडणे आणि बाकीचे सगळे हक्क मागण्यासाठी आणि देण्यासाठी ग्रामपंचायत बंधनकारक राहते. हे बेसिक जो मुद्दा आहे. आणि दुसरा जो मुद्दा आहे तो की आता काही गरोदर माता असतात, त्यांना काही सोयी सुविधा दिले जातात प्रेग्नन्सीमध्ये, पण त्यांचं आधार कार्ड नाही, ते नसल्यामुळे केवळ त्यांना त्या काही योजनेचा लाभ घेता येत नाही. आता काही ते आशा वर्करचे केस आमच्याकडे आले की भाऊ त्यांना काहीतरी कुठून तरी तुमच्या याच्यावरती आधार कार्ड काढून द्या आणि मग त्यांना हे करता येईल. म्हणजे अशा अनेक केसेस आहेत की ज्या मुलांना शाळेमध्ये अडचणीच्या ठरतात, प्रेग्नंट गरोदर मातांना योजनेचा लाभ घेता येतात आणि बाकीच्या कोणत्याच यांनी लाभ घेता येत नाही. आता सरकारने काहीतरी महाराजस्व अभियान म्हणून कॅम्प केला, तुम्ही थोडा रिसर्च करून सांगा किती लोकांना दाखले दिले. आम्ही त्यांना विनंती केले की बुवा योजनेचे कॅम्प नंतर लावा, पहिल्यांदा त्यांना बेसिक डॉक्युमेंटचे कॅम्प द्या. आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, हे बेसिक कॅम्प द्या, नंतर योजना द्या, म्हणजे त्यांना ते डॉक्युमेंट देता येईल. यांनी भला मोठा कॅम्प लावला. आता आम्ही स्वतः एवढे घेऊन लोक त्यांना गेलो होतो, एकाला एक दाखला देता आला नाही.
एकही
जन्माच्या नोंदी नाही म्हणून आधार कार्ड नाही, वयाचा दाखला यांचा 18 वर्ष नाही, त्याचे डॉक्टर सर्टिफिकेट ते ऑनलाईन रजिस्टर तो आधारवाला स्वीकारत नाही.
कार्ड निघत नाही.
या म्हणजे हेलपटेमुळे असं इकडे तिकडे त्यांना हे चालवलेलं आहे. आणि तो इथला रहिवासी आहे असा दाखला द्यायला सरपंचाला तर आमच्या ग्रामपंचायतीला कोणत्या जोडला नाही. मग ग्रामपंचायत बुवा हा पंच म्हणून एक दाखला देऊ शकतो का बुवा हा इतक्या वर्षापासून इथं राहतोय आणि हा याचा रहिवासी आहे, याच्यावर त्याचं वोटिंग कार्ड, काही आधार कार्ड, डॉक्टरचं वयाचं सर्टिफिकेट घेऊन देता येतं. तर तो देण्याचा आम्हाला ग्रामपंचायतीला इच्छा असून अधिकार नाही.
म्हणजे बेसिक जो मुख्य प्रश्न आहे की शिल्लक राहिलेले क्षेत्र ग्रामपंचायतीला जोडणे, त्यांच्या सगळ्या प्रश्नांच्या वाटा मोकळ्या होतात. आणि म्हणून हे प्रश्न घेऊन आज आम्ही इथं बसलोय. त्याचे नोटिफिकेशन निघाल्याशिवाय आम्ही इथून परत आता जाणार नाही असा आज सगळ्यांनी निर्धार केलेला आहे.
इथं उठणार नाही.
बोला बोला बोला.
आपल्या ह्या प्रश्नाकडं आजपर्यंत इथल्या प्रस्थापित पुढाऱ्यांनी कशा पद्धतीने दुर्लक्ष केलेलं आहे हे आमच्या एकूण लक्षात आलेलं आहे. म्हणजे एका बाजूला ज्यावेळेस नैसर्गिक आपत्ती आली त्या आपत्तीमध्ये माळीणसारखा दुर्घटना घडली आणि त्या माळीणच्या दुर्घटनेमध्ये जवळजवळ 152 लोकांचा मृत्यू झाला आणि त्या 152 मृत्यू झाला आणि त्या उरलेल्या शिल्लक गावासाठी एक नव्याने माळीण 12-13 सुविधासह व्यवस्थित तिथं घडलं, एक चांगलं काम केलं. पण त्याच्यात एक 6-7 किलोमीटर अलीकडच्या भागामध्ये जुनं आंबेगाव एका विकासाच्या प्रकल्पामध्ये म्हणजे डिंबे धरणाचा विकासाचा प्रकल्प झालं, त्याच्यामध्ये ते गाव विस्थापित झालं आणि त्याच्यात जे शिल्लक.